आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत सत्तावीस फेब्रुवारी रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. सत्तावीस फेब्रुवारी रोजी मराठी भाषा गौरव दिन असतो. सत्तावीस फेब्रुवारी रोजी घडलेल्या घटना. पंधराशे चौऱ्याण्णव हेनरी चौथा फ्रान्सचा राजा झाला. अठराशे चौवेचाळीस डोमिनिकन रिपब्लिकला हैतीपासून स्वातंत्र्य मिळाले. एकोणावीसशे ब्रिटिश लेबर पार्टीची स्थापना झाली. एकोणावीसशे बारा विष्णू वामन शिरवाडकर कुसुमाग्रज यांचा जन्म. यांचा जन्मदिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा करण्याचा शासन निर्णय दिनांक एकवीस जानेवारी रोजी घेण्यात आला. एकोणावीसशे चाळीस मार्टिन कामेन आणि सॅम रुबेन यांनी कार्बन फोर्टीनचा शोध लावला. एकोणावीसशे सदुसष्ट डॉमिनिकाला युनायटेड किंगडम पासून स्वातंत्र्य मिळाले. दोन हजार एक चांदीपूर तळावर जमिनीपासून आकाशापर्यंत अनेक लक्ष्यांवर मारा करू शकणाऱ्या स्वदेशी विकसित आकाश या क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी झाली. सत्तावीस फेब्रुवारी रोजी घडलेले जन्म. एकोणावीसशे बारा विष्णू वामन शिरवाडकर कुसुमाग्रज ज्ञानपीठ विजेते लेखक कवी. एकोणावीसशे पंचवीस शोइचिरो टोयोडा टोयोटा मोटर कॉर्पोरेशनचे अध्यक्ष. एकोणावीसशे सव्वीस ज्योत्स्ना देवधर मराठी व हिंदी लेखिका. एकोणावीसशे बत्तीस एलिझाबेथ टेलर ब्रिटिश अमेरिकन अभिनेत्री. एकोणावीसशे शहाऐंशी संदीप सिंग भारतीय हॉकी खेळाडू. सत्तावीस फेब्रुवारी रोजी घडलेले निधन. अठराशे ब्याण्णव Louis Vuitton fashion company Louis वितोनचे designer. अठराशे चौऱ्याण्णव कार्ल श्मिट जर्मन रसायनशास्त्रज्ञ. एकोणावीसशे एकतीस चंद्रशेखर आझाद थोर क्रांतिकारक. एकोणावीसशे छप्पन गणेश वासुदेव माळवणकर भारतीय वकील आणि राजकारणी. एकोणावीसशे सत्याऐंशी अदी मर्झबान अभिनेते. एकोणावीसशे सत्त्याण्णव श्यामलाल बाबू राय गीतकार. दोन हजार दहा नानाजी देशमुख भारतीय शिक्षक आणि सामाजिक कार्यकर्ते. दोन हजार बारा विल्लोर जी रामभद्रन तामिळनाडू भारतातील मृदंगम कलाकार. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.